Good evening sir, मी CONSTROMAN waterproofing chemical कंपनीमधून बोलते आहे सातारामधून.
हा मॅडम, हा मॅडम, आहे नंबर तुमचा.
Thank you so much. Sir, वापर करताय तुम्ही कॉन्स्ट्रोमॅनचा?
हा, वापर चांगला चालला आहे. नाही म्हटलं तरी आत्ता मी 4 slab ला वापरला, जवळपास भरपूर वापरला हो.
<laughs> कसे वाटले सर रिझल्ट तुम्हाला कॉन्स्ट्रोमॅनचे?
रिझल्ट चांगला असल्यामुळे तर वापरला ना मी. आत्तापर्यंत जवळपास 8 ते 10 साईड केल्या.
हो हो, पण काय फरक लक्षात आला सर आपल्याला पहिल्या कामामध्ये आणि आता कॉन्स्ट्रोमॅनमध्ये तुम्ही काम करताय?
काय होतंय, मी टेक्निकली जरा बघितलं मी ते बॉन्डिंग काय होतंय, ॲडमिक्चरचं बॉन्डिंग चांगलं होतंय.
हां हां, नक्कीच सर, ॲडव्हान्स ॲडमिक्स्चरचा फायदा तुम्हाला होतो.
हा, ॲडमिक्चरचं बॉन्डिंग चांगलं होतंय.
येस,
आणि ते क्युरिंग पिरियडमध्ये काय होतंय ते लक्षात येतंय लगेच की चांगलं सेटल झालंय किंवा दिसायला पण व्यवस्थित दिसतंय.
फिनिशिंग चांगली येते.
आणि पुढची आपली जी पुढची पार्टी आहे ती पण खुश होते ना, बाबा concrete खूप चांगलं दिसतंय वगैरे.
नक्कीच. येस, क्वालिटी इम्प्रूव्ह झाली की त्यांना समाधान वाटतं.
हां, पहिले काय काय होत होतं,
हां.
जे लेबर लोक जे असतात त्यांना पाणी जास्त वापरण्याची सवय असते ना,
हं, हं. बरोबर सर.
जेणेकरून त्यांचं काम फास्ट होतं आणि फिनिशिंग येतं कामाला.
हं. हो हो.
पण ह्या chemical ने पण ॲक्च्युली आपल्याला काय पाहिजे की पाणी जास्त नाही झालं पाहिजे, जेणेकरून त्याची स्लरी वाहून जाईल.
नाही, Correct sir.
हां, तर त्याप्रमाणे ही chemical वापरल्या आपण जे वापरायला लागल्यापासून हा पाणी कमी लागायला लागलं आणि लेबर लोकांना पण त्याचं पाणी कमी वापरलं तरी चालायला लागलं, म्हणजे नाही का त्यांना जे ॲक्सेप्ट झालं.
हां, CONSTROMAN. हां, त्यांना एक्सेप्ट झालं, त्यांना माल टाकायला व्यवस्थितपणे यायला लागला. त्यांची मेहनत थोडक्यात कमी झाली.
हां, आणि कमी, हां, म्हणजे आपल्याला जेवढं प्रमाण पाण्याचं आहे तेवढंच आपल्याला त्या पद्धतीनं वापरलं, आपल्याला काय आता अडचण येत नाही.
वापर होतो. नाही, बरोबर. यालाच वॉटर cement रेशो मेंटेन होणं म्हणतात. हा, हे होतं कसं सांगते विक्रम सर तुम्हाला. आपलं जे CONSTROMAN आपण मिश्रणामध्ये टाकतो ना, त्यावेळेला ते ट्रॅप्ड वॉटर रिलीज करतं.
हां
त्यामुळे जास्त पाण्याची गरजच लागत नाही आणि तुम्हाला थोड्या पाण्यामध्ये सुद्धा चांगलं दर्जेदार असं होमोजिनियस स्पॉन्जी मिश्रण मिळतं, जे आपल्या concrete चं स्ट्रेंथ वाढवतं, स्ट्रेंथ गेन करतं.
हां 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 हां. नाही, आहे बरोबर आहे. मी पाहिलं ते सगळं, मी त्यामुळे आता माझ्या ऑफिसचं काम चालू आहे बरं का.
अरे वा सर.
त्या 1200 स्क्वेअर फूटचं ऑफिस आहे, मी त्याला पण आता त्या slab झाला त्याला पण वापरलं मी.
हां हां. अरे वा sir, thank you so much. खूप छान फीडबॅक होता तुमचा.
ओके. हा मॅडम, हा, मी सातारला ऑफिसला येणार आहे.
विक्रम सर.
सातारला ऑफिस आहे ना आपलं?
हो हो, सातारला आहे. कधी येताय तुम्ही?
हो हो, मी माझी PA माझे सातारचे आहेत, मी व्हिजिट करणार आहे ऑफिसला 4 दिवसांनी.
नक्की नक्की या सर. मला फक्त आधी सांगा, म्हणजे तसं आम्ही तयारी करू.
हा हां चालेल. हां हां, मी
म्हणजे टेक्निकल हेड सर जरा जर मीटिंगला वगैरे असतील तर.
नाही, मी सांगेल ना तुमच्याशी ज्या चर्चा झाली वगैरे सांगेल. तुमचं नाव काय मॅडम?
निखत नाव आहे सर माझं.
हां,
निखत, निखत नाव आहे, निखत.
ओके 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 ओके, ठीक आहे.
चालेल. विक्रम सर, एक विनंती होती, तुमचा मला फोटो मिळेल का?
हो हो, पाठवतो ना मॅडम.
हां, नक्की. फोटो आणि तुमचं पूर्ण नाव पण पाठवा Vikram sir.
Okay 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 okay.
Thank you so much. Yes.